त्यांच्याबरोबर ते या ठिकाणी कामगार चळवळीमध्ये आणि विविध अशा लढ्यामध्ये ते सक्रिय असायचे आणि या लढ्यातून सरकार विरोधी धोरण घेतल्यामुळे त्यांना अनेक वेळेला जेलमध्ये जावं लागलं. अत्यंत गरीब कुटुंबातून ते या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये आले, गिरणीमध्ये नोकरी केली. त्यानंतर कामगारांचे हाल पाहिले, कामगारांच्यावर होणारा अन्याय त्या काळामध्ये त्याच्या विरुद्ध त्यांनी आवाज बुलंद केला आणि त्यांच्या न्याय हक्काकरता ते लढत राहिले. अशा कामगार नेत्याची स्मृती राहावी म्हणून आम्ही या ठिकाणी आमच्या कामगार संघटनेच्या माध्यमातून महानगरपालिका कामगार महासंघाच्या वतीने आणि एन आर बेरिया मेमोरियल ट्रस्टच्या वतीने हे या ठिकाणी आपण जे बसलोय ते या ठिकाणी एक बिल्डिंग आणि हॉल बांधला आणि याचा उपयोग आपल्या विद्यार्थ्यांना, गरिबांना, कामगारांना व्हावा याच उद्देशातून आम्ही हे काम सातत्याने गेली जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष या ठिकाणी करतो. आज या ठिकाणी त्यांचा स्मृती दिन साजरा करताना मला आनंद आहे की त्यांचे सहकारी असलेले आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आपल्याला बेंद्रे साहेब लाभलेले आहेत. माझ्याबरोबर माझे सहकारी काम करणारे लोक, तर आम्ही आम्ही हा कार्यक्रम राजकारणाच्या पलीकडे करतो, याच्यामध्ये कुठेही आम्ही पॉलिटिक्स करत नाही.
सोलापुरात कामगार नेते स्वर्गीय कामरेड एन आर बेरिया यांची स्मृती दिनानिमित्त N R Beria memorial trust सोलापूरच्या वतीने लष्कर भागात बेरिया सभागृहमध्ये गुणवेत कामगार व यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट यू एन बेरिया यांनी केले. प्रथम प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. यानंतर पाहुणे छगन बनसोडे, एन एस स्वामी, नागेश महेत्रे यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषण ॲडव्होकेट आर जी म्हेत्रस यांनी कामगार नेते स्वर्गीय एन आर बेरिया यांच्या जीवनावर भाषण केले. सूत्रसंचालन फैयाज शेख यांनी केले. याबरोबर शहरातील कामगारांचे चळवळ करणारे अनेक नेते उपस्थित होते. व्हिडिओ पूर्ण पहा. Bureau report, Zam Zam news India.
मेरा बचपना उनके ज़रिए गुजरा। बहुत बड़ी शख्सियत थे।
अभी जैसे बेरिया साहब ने कहा, जो कामगार उनके दिल में बहुत दर्द था, मुझे याद है।
जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्यासाठी कॉम्रेड बेरिया, यू एन बेरिया यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या वडिलांची स्मृती ही अशा पद्धतीने त्यांनी जागृत ठेवलेली आहे. समाजामध्ये एक सामाजिक कामाची बांधिलकी, सामाजिक कामाची जाणीव ही लोकांच्या सतत रुजत राहावी. वडिलांच्या बरोबर त्यांचं काम संपलं असं होऊ नये म्हणून कॉम्रेड यू एन बेरिया यांनी हे जे काही कार्य चालू ठेवलेलं आहे याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या या पुढच्या वाटचालीला मी मनापासून शुभेच्छा देतो. माझी ओळख करून देताना कॉम्रेड बेरिया यांनी सांगितलं की याने यांना जेलची शिक्षा झाली, अनेक वेळा अटक झाली. त्यातल्या एका जेलच्या शिक्षेतून मला सोडवलेले एक वकील इथंच या स्टेजवर उपस्थित आहे, पटेल साहेब. दोन हजार चार साली अडवाणींनी एक रथयात्रा काढलेली होती आणि त्याच वेळी असा एक कायदा या ठिकाणी येणार होता की धूम्रपान बंदी कायदा, आणि तो कायदा जर आला असता तर त्या कायद्यामुळे या सोलापुरातल्या जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार महिलांचा रोजगार हा कायमचा संपुष्टात आला आणि त्या विरोधात सोलापुरातल्या सर्व कामगार संघटनांनी मिळून एक मोठा मोर्चा जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार महिला आपल्या मुलांना घेऊन आपल्या कामाचं सा बरोबर घेऊन आणि होईल असं वाटत नाही. तेव्हा आज ज्या काही विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्यांनी केलेल्या यशामध्ये मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना मिळालेले जे काही पुरस्कार असतील त्याचंही अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांना आज या निमित्तानं वडिलांच्या आठवणीच्या निमित्तानं पुस्तक वाटप, पुस्तक वह्या वाटप, शैक्षणिक साहित्य वाटपाचं काम हा जो काही उपक्रम कॉम्रेड बेरिया यांनी चालू ठेवलेला आहे त्यांचे मी पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।